राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजेच DPSP, Directive Principle of State Policies. भारतीय राज्यघटनेचा हा चौथा भाग आहे आणि या चौथ्या भागामध्ये 44 कलम आहे. ते 44 कलम समान नागरी कायदा आपल्याला चांगलं परिचित आहे, कलम नंबर 44. तर मित्रांनो, कलम 44 समान नागरी कायदा, रिसेंटलीच उत्तराखंड या राज्याने समान नागरी कायदा लागू केलेला आहे. आता हा समान नागरी कायदा काय आहे, याच्या आधी एखाद्या राज्याने समान नागरी कायदा लागू केलेला आहे का, आणि समान नागरी कायदा लागू केल्यानंतर, UCC लागू केल्यानंतर त्या राज्यामध्ये काय काय बदल होणार आहे, कोणते बदल होणार आहे, याविषयी आज आपल्याला चर्चाही करायची आहे. मी Vinod Rathod, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, समान नागरी कायदा ऑब्लिक संहिता Uniform Civil Code उत्तराखंड लागू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. याविषयी आपल्याला आता चर्चाही करू आपण. बघा, समान नागरी संहिता म्हणजे काय, आधी त्याविषयी चर्चा करू. समान नागरी संहिता म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा, समान नागरी संहिता यामधून देशभरातील सर्व धर्मांच्या नागरिकांसाठी एक देश एक कायदा हा मूलभूत अर्थ अभिप्रेत आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे मधील कलम 44 मध्ये समान नागरी संहिता याचा स्पष्ट उल्लेख आढळतो. कलम 44 नुसार भारताच्या संपूर्ण भूभागात समान नागरी संहिता लागू करण्यासाठी राज्य प्रयत्नशील असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. कारण की भाग जो चौथा आहे तो भाग चौथा तोच आहे, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, म्हणजे राज्याचं धोरण काय आहे, राज्याचं तत्व काय आहे ते ह्या भागामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक राज्याचं धोरण आणि तत्व हे ह्या भागानुसार वेगळं आहे. भारतीय समाजातील सर्व घटकांना त्यांच्या धर्माची पर्वा न करता राष्ट्रीय नागरी संहितेनुसार समान वागणूक दिली जाईल आणि ती सर्वांना समानतेने लागू होईल असा समान नागरी संहितेचा काय आहे, अर्थ आहे. त्या राज्यातील जे काही लोक आहे सगळ्यांना समान वागणूक वगैरे या कायद्याअंतर्गत दिली जाईल अशा पद्धतीचा हा समान नागरी संहिता आहे. आता पुढचा मुद्दा बघू आपण, गोवा. तर गोव्याचं याच्यामध्ये काय रोल आहे ते आपल्याला बघायचं. समान नागरी कायद्यामध्ये नेमकं गोवा जे राज्य आहे त्याचा रोल काय आहे. 1867च्या पोर्तुगीज नागरी संहितेनुसार गोवा हे समान नागरी कायदा लागू असलेले भारतातील एकमेव राज्य आहे. भारतातील एकमेव राज्य. परंतु कधी पोर्तुगीज ज्यावेळेस होते त्यांनी लागू केलेली संहिता आहे ती. स्वातंत्र्यानंतर गोव्याने लागू केलेलं नाही, समजलं, हे आधी होतं. या कायद्यानुसार प्रत्येक जन्म, विवाह आणि मृत्यूची नोंदणी करणे अनिवार्य आहे. तसेच घटस्फोटांसाठी विविध तरतुदी आहे. आणि उत्तराखंड UCC लागू करणारे स्वातंत्र्यानंतरचे देशातील पहिले राज्य बनले आहे. म्हणजे आज जर विचार आपण केला तर स्वातंत्र्यानंतर उत्तराखंड हे एकमेव राज्य आहे की त्यांनी UCC लागू केलेला आहे. आणि गोव्याने काय केलेलं आहे तर स्वातंत्र्याआधीच गोव्यामध्ये हा कायदा अस्तित्वात आहे, तो पोर्तुगीज नागरी संहितेनुसार. गोव्यात नोंदणीकृत मुस्लिम विवाहाअंतर्गत बहुपत्नीत्वाची प्रथा तसेच तोंडी तिहेरी तलाक देखील बेकायदेशीर ठरवण्यात आले आहे. म्हणजे मुस्लिम धर्मियांमध्ये बहुपत्नीत्व पद्धत आहे होती आणि त्यानंतर तिहेरी तलाक ही पद्धत होती, तर या ठिकाणी ते बेकायदेशीर ठरवण्यात आलेले आहे. कशामुळे तर UCC कायद्या अंतर्गत. चला आता काही पुढचे महत्वाचे मुद्दे आहे त्यांच्यावरती आपण चर्चा करूया. या ठिकाणी दिसते सगळ्यांना हा जो नकाशा आहे उत्तराखंड स्टेटचा नकाशा आहे. Uniform Civil Code लागू झाल्यावर उत्तराखंड या राज्यात काय बदल होणार आहे ते आपल्याला बघायचं आहे, काय काय बदल होणार आहे ते. तर बघूया या ठिकाणी आपण. लग्नासाठी मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष असणे आवश्यक. आता तुम्ही विचार केला तर लग्नासाठी मुलीचे सुद्धा वय काय आहे, 21 आहे, परंतु या कायद्याअंतर्गत 18 असणार आहे आणि मुलाचे 21. यात बहुपत्नीत्व सारख्या प्रथांवर बंदी घालण्याचा आणि सर्व समाजातील नागरिकांसाठी एक समान विवाहाचे वय आणण्याचा प्रस्ताव आहे. बहुपत्नीत्व पद्धत बंद असेल आणि त्यानंतर सर्व नागरिकांसाठी जे लग्नाचं वय आहे ते समान वय या ठिकाणी असणार आहे. सर्व जाती धर्मातील व्यक्तींसाठी समान वय असणार आहे. पुढे बघूया आपण आणखी काय काय बदल होणार आहे. सर्व मुलांना त्यांची लिंग किंवा वैवाहिक स्थिती विचारात न घेता समान मालमत्तेचे अधिकार मिळणार आहे. म्हणजे आई वडिलांची जी प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना समान अधिकार, मुलगी असो मुलगा असो सगळ्यांना समान. इथे जेंडर नुसार राहणार नाही तर सगळ्यांना समान या ठिकाणी असेल. बेकायदेशीर सारख्या अटी यापुढे अस्तित्वात राहणार नाही. ज्याही काही अटी असतील त्या सगळ्या कायदेशीर असतील, लिगली या ठिकाणी असणार आहे. पुढे बघूया आपण, महिलांना UCC अंतर्गत विवाह, घटस्फोट आणि वारसा हक्क समान असतील. UCC अंतर्गत महिलांना सुद्धा विवाह असेल किंवा घटस्फोट असेल किंवा वारसामधील जो हक्क आहे तो वारसामधील जो वारस हक्क आहे तो काय असणार आहे, समान असणार आहे. विवाहाप्रमाणे घटस्फोटाची नोंदणी आवश्यक जी वेब पोर्टलद्वारे केली जाईल. विवाहाप्रमाणे विवाह आपण करत असताना जसं मॅरेज सर्टिफिकेट असतं आपल्याला आपल्याकडे, त्याप्रमाणे घटस्फोट झाल्यानंतर सुद्धा त्याची नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे समजेल की घटस्फोट झालेलं आहे. दुसऱ्या धर्माचे मूल दत्तक घेण्यावर बंदी. बघा, दत्तक घेताना आपल्याच धर्मातील मूल, जो धर्म असेल त्या धर्मातील मूल दत्तक घेता येईल. UCC अंतर्गत स्वतःच्या धर्माचे मूल दत्तक घेतले जाऊ शकते, दुसऱ्या धर्माचे मूल दत्तक घेता येणार नाही. लिव्ह इन मध्ये जन्मलेले मूल बेकायदेशीर, काही की लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतात, लग्न करत नाही आणि त्यामार्फत जर एखादी अपत्य झालं तर ते काय असेल? कायदेशीर असणार आहे. नैसर्गिक संबंध किंवा लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये जन्मलेल्या मुलांचाही मालमत्तेतील हक्क असेल आणि त्याच्याही मालमत्तेमध्ये काय असेल? हक्क असेल. लिव्ह इन साठी अधिकृतपणे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे, परंतु त्यासाठी आम्ही लिव्ह इन मध्ये राहतोय, लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतो आहे याची नोंदणी करणं आवश्यक आहे, तर ते कायदेशीर ठरवलं जाईल. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे, उत्तराखंडमध्ये UCC लागू झाल्यामुळे सर्व नागरिकांना समान कायद्याअंतर्गत न्याय आणि अधिकार मिळणार आहे. आणि उत्तराखंड जे राज्य आहे त्याचे मुख्यमंत्री आहे सध्या पुष्कर सिंग धामी. तर मित्रांनो, UCC उत्तराखंडने लागू केल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय बदल आहे किंवा काय काय बदल होणार आहे याच्यावरती आपण महत्वाची चर्चाही केलेली असेल. नक्कीच माहिती तुम्हाला आवडली असेल आणि परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न येईलच, कारण की फार महत्वाचा हा मुद्दा आहे कलम 44 अंतर्गत आणि नक्कीच तुमचा बेनिफिट होईल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद, thank you.